श्रोते हो नमस्कार. विशेष वार्ता या कार्यक्रमात आपलं सगळ्यांचं स्वागत. श्रोते हो, दहा ऑक्टोबरला जागतिक मानसिक आरोग्य दिन आहे. या निमित्तानं आज मानसिक आरोग्य या विषयावर बोलण्यासाठी आपल्याकडे शिल्पा जोशी आलेले आहेत. शिल्पा जोशी यांनी सुरुवातीला सिव्हिल इंजिनिअरिंग किंवा I T क्षेत्रात वीस वर्ष त्या कार्यरत होत्या, पण करिअरच्या एका टप्प्यावर त्यांनी मानसिक आरोग्य किंवा समुपदेशन या क्षेत्राकडे वळायचं ठरवलं आणि गेली अनेक वर्ष त्या समुपदेशन या क्षेत्रामध्ये काम करतायत. अनेक सेवाभावी संस्थांबरोबर त्या मानसोपचार तज्ज्ञ किंवा प्रशिक्षक म्हणून कार्यरत आहेत. शिल्पाताई, आज विशेष वार्ता या कार्यक्रमात तुम्ही आलात, तुमचं खूप खूप स्वागत.
धन्यवाद.
शिल्पाताई, जागतिक मानसिक आरोग्य दिन आपण का साजरा करतो आणि या वर्षीची थीम काय आहे त्या दिनाची?
जेव्हा आपण आरोग्य म्हणतो तेव्हा बऱ्याचदा आपला पहिला विचार हा शारीरिक आरोग्याचा असतो, पण शारीरिक आरोग्य नीट राहणं ह्यातही मानसिक आरोग्याचा एक खूप मोठा वाटा आहे.
हम्म.
आणि आपल्याला आपली जी ध्येय उद्दिष्ट पूर्ण करायची असतात, एक आनंदी आणि सक्षम आयुष्य जगायचं असतं, त्यासाठी मानसिक आरोग्याचा खूप मोठा रोल असतो.
हम्म.
मात्र ह्याची फारशी जाणीव अगदी अलीकडच्या काळापर्यंत जनमानसात नव्हती.
हम्म.
त्या दृष्टीने मानसिक आरोग्य, त्याच्याबद्दलची जागरूकता, त्याबद्दलची माहिती, त्याचा प्रसार ह्या सगळ्या हेतूने हा जागतिक मानसिक आरोग्य दिन दहा ऑक्टोबरला साजरा केला जातो.
हम्म. हम्म.
दरवर्षी हा दिवस जेव्हा साजरा केला जातो तेव्हा पूर्ण वर्षासाठीची एक थीम ठरवली जाते.
बर.
ह्या वर्षीची म्हणजे वीसशे पंचवीस सालाची जी थीम किंवा संकल्पना आहे ती आहे आपत्कालीन किंवा संकट समयात मानसिक आरोग्य आणि त्याबद्दलच्या सेवांची उपलब्धता.
हम्म.
जेव्हा पूर, भूकंप, सुनामी किंवा कोरोनासारखी महामारी, युद्धाचे प्रसंग अशी आपत्कालीन स्थिती उद्भवते तेव्हा अर्थातच इतर सर्व हानीबरोबर खूप मोठ्या मानसिक आरोग्याच्या समस्यांना आपल्याला तोंड द्यावं लागतं.
हम्म. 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 खरंय.
त्यावेळी प्रत्यक्ष पीडित व्यक्ती, त्या पीडित व्यक्तींना मदत करणारा एक स्वयंसेवक, पोलीस, फायर ब्रिगेड ह्या सगळ्यांचा मोठा गट, वैद्यकीय क्षेत्रातले तज्ज्ञ आणि ह्या सगळ्या गोष्टी दुरून बघणारे पण इनडायरेक्टली त्यामुळे ज्यांच्यावर काही परिणाम प्रभाव पडलेला आहे असाही एक मोठा गट असतो.
हम्म. हम्म.
ह्या सर्वच लोकांना खरं तर त्यांच्या मानसिक आरोग्याबद्दलच्या काही समस्या जाणवत असतील तर त्यासाठी मदत मिळणं, त्या विषयाबद्दलची समज वाढणं, जागरूकता निर्माण होणं, त्यासाठी प्रशिक्षित वर्ग तयार करणं मानसोपचार तज्ज्ञांचा, ह्या सगळ्या हेतूने ही थीम ह्या वर्षी निवडण्यात आलेली आहे.
हम्म. हम्म. शिल्पाताई, मानसिक आरोग्य असं आपण जेव्हा म्हणतो तेव्हा ते नेमकं काय, म्हणजे मानसिकदृष्ट्या आपण सुदृढ आहोत किंवा नाही आहोत हे नेमकं कसं ओळखायचं, त्याची व्याख्या काय आहे?
मन हा तसं म्हणाल तर आपल्याला न दिसणारा अदृश्य पण एक अवयव आहे, आपलं सहावं इंद्रिय असंही त्याला आपण म्हणत आलेलो आहोत.
हम्म. हम्म. हो.
सो ह्या मनाचं आरोग्य म्हणजे नक्की काय, तर भावनिक, बौद्धिक आणि समाजात वावरताना परस्पर संबंध जपताना आपण स्वस्थ आहोत का, आरोग्यपूर्ण आहोत का, तर त्याच्या काही कसोट्या जर आपण बघायच्या ठरवल्या की मानसिक स्वास्थ्य उत्तम आहे असं आपण कधी म्हणू, तर त्या असं म्हणेन मी की दैनंदिन आयुष्यात येणारे ताणतणाव, सतत आपल्या बाजूला घडणारे बदल आहेत, त्या बदलांना, त्या ताणतणावांना मी कशी सामोरी जाते त्याबद्दलची माझी तयारी, माझ्यात असणाऱ्या विविध क्षमतांचा मी यथार्थ वापर करू शकते का, मला जी उद्दिष्ट गाठायचे तिथपर्यंत मी पोचू शकते का, त्या दिशेने मी प्रयत्नरत राहू शकते का, भावनिक स्वास्थ्य जपता येत आहे का, अतिचिंता, अति राग अशा कुठल्या भावना मला सतावतायत, पश्चाताप, खंत ह्याने मी त्रस्त आहे आणि त्यामुळे मला माझी नाती, माझी ध्येय ही हवी तशी स्वीकारता येत नाहीयेत, तर अशा प्रकारचं भावनिक स्वास्थ्य मला जपता येत आहे का, माझी कार्यालयीन संबंधातनं येणारी सगळी जी सामाजिक नाती आहेत, वैयक्तिक नाती आहेत, ते संबंध मला जपता येत आहेत का, आणि एखादी अडचण आली तर त्यातनं बाहेर पडणं, आपण ज्याला बाउन्स बॅक असं म्हणतो, तर त्या अडचणीतनं मी किती पटकन आणि किती योग्य दिशेने प्रवास करून बाहेर पडू शकते, ह्या सगळ्या गोष्टींचा समावेश मानसिक स्वास्थ्य कसं आहे हे ठरवताना आम्ही करतो.
बरोबर. खूपच मोठा आणि खरंच खूप विस्ताराने बोलण्याचा हा विषय आहे. नेमकं आपल्याला मानसिक आजार झालाय हे कळणं आणि तो झाल्यानंतर मग कुठलीही लाज न बाळगता, भीती न बाळगता त्याच्यासाठी मदत मागणं हे मोठं आव्हान असतं. ते पार कसं करायचं?
अगदी खरंय तुम्ही म्हणालात ते. आजही मानसिक आरोग्याकडे बघण्याचा दृष्टिकोन हा दुबळेपणा किंवा ते लांछन आहे अशा पद्धतीने त्याच्याकडे बघितलं जातं. खरं तर सहावा अवयव असं आपण म्हणतो तेव्हा कधी ना कधी त्याला त्रास होणार, सूज येणार आणि त्याच्यावर उपचार घ्यावे लागणार. पण अजूनही त्याबद्दलची म्हणावी तशी जागरूकता आपल्याला आपल्या समाजात आढळत नाही. मानसिक स्वास्थ्य म्हटलं तर त्याच्यात आजारी आणि निरोगी असे दोन ढोबळ टप्पे असे आपण करू शकत नाही, तर तो एक स्पेक्ट्रम किंवा एक सलग पट आहे असं आपण त्याच्याकडे बघूया. सो मला ह्या सगळ्या गोष्टी समयोचित प्रकारे हाताळता जर आल्या, म्हणजे एखादं अपयश आलं तर ते मला दुःखी करून जाणार आहे, काही दिवस माझे कदाचित त्या निराशेत जाणार आहे, पण यथायोग्य काळ उलटल्यावर मी परत एकदा जोमाने पुन्हा माझ्या ध्येयांसाठी काम करायला सुरुवात करणार आहे. त्या अपयशात मी गुंतून अडकून पडणार नाहीये. हे जर मला जमत असेल तर तो तात्पुरता आलेला तणाव आहे आणि त्याच्यावर मी मात करून पुन्हा माझं मानसिक स्वास्थ्य पूर्ववत करू शकते. काही वेळा जेव्हा परत परत अशा प्रकारचे अनुभव मला येतात आणि त्यांच्याबरोबर जुळवून घेणं मला कठीण जायला लागतं, तेव्हा मी सतत तणाव ह्या स्थितीत यायला लागते, ज्याला आपण डिस्ट्रेस अशी फेज म्हणू.
आणि त्याहूनही पुढे जेव्हा आपण व्याधी किंवा विकार, मनाचे विकार असं म्हणतो, तेव्हा मात्र त्या व्यक्तीला त्याचं दैनंदिन आयुष्य जगताना, त्याला कार्यरत राहताना सगळीकडेच अडचणी यायला लागतात आणि पूर्णार्थाने आयुष्य जगता येत नाही. तो विकाराचा टप्पा झाला. मग आता हे ओळखायचं कसं की मला मदत घेण्याची गरज आहे की नाही, नक्की मी कुठल्या टप्प्यात आत्ता स्वतःला बघायचं, तर त्यासाठी तीन महत्वाच्या चाचण्या असं मी म्हणेन. एक म्हणजे मला होणाऱ्या त्रासाची तीव्रता, इंटेन्सिटी किती आहे. दुसरं म्हणजे माझ्या त्रासाची वारंवारिता, फ्रिक्वेन्सी किती आहे. आणि तिसरं, एकदा तो त्रास जाणवायला लागला, तो डिस्टर्बन्स जाणवायला लागला की तो किती कालावधीपर्यंत मला जाणवतो आहे. उदाहरणार्थ, नवीन लोकांसमोर उभं राहून एखादी गोष्ट प्रेझेंट करताना मला थोडीशी चिंता वाटते, भीती वाटते. मग ते ऑफिसात काही प्रेझेंट करणं असेल, एखाद्या कौटुंबिक समारंभात उभं राहून काही व्यक्त होणं असेल, मला थोडीफार भीती वाटते. आता ह्याची इंटेन्सिटी किंवा तीव्रता जर टोकाची असेल, बघा, म्हणजे एखादं नवीन प्रेझेंटेशन मला ऑफिसमध्ये करायचं आहे आणि थोडीशी मला काळजी भीती वाटतेय, मी तयारी केलीये, थोडीशी पोटात धाकधूक आहे, ही अतिशय सामान्यपणे जाणवणारी भीती झाली. पण त्या गटासमोर उभं राहिल्यानंतर मला ततपप होतंय, मला बोलताच येत नाहीये, छातीची धडधड, हातपाय गळणं, शब्दच न फुटणं आणि मी माझं काम पूर्ण करू न शकणं, म्हणजे ही अत्यंत तीव्र स्वरूपाची भीती आहे.
बरोबर.
इंटेन्सिटी खूप हाय आहे. वारंवारिता म्हणजे काय, खूप इंटेन्स कदाचित भीती मला वाटत नाही, पण प्रत्येकच गोष्टीत दिवसातनं चार वेळा. सो इंटेन्सिटी, फ्रिक्वेन्सी आणि ड्युरेशन ह्या तीन कसोट्यांवर कुठेही गडबड होताना दिसत असेल तर आपण डेफिनेटली मदत घेण्याची गरज आहे.
मानसिक आरोग्य या क्षेत्रात वेगवेगळ्या टप्प्यांवर काम चालतं. काही गोष्टी आहेत त्या मानसोपचार तज्ज्ञ बघत असतात, काही जे विकार आहेत ते समुपदेशक पाहत असतात आणि मग मानसिक आरोग्यावरची काय औषधोपचार घ्यावे लागत असतील. ही सगळी जी यंत्रणा आहे ती कुठल्या कुठल्या टप्प्यावर आणि कशी मदत करत असते मानसिक आरोग्याच्या बाबतीत?
खूप छान प्रश्न आहे, कारण अजूनही याबाबत बरेच गैरसमज आढळतात. मी स्वतः समुपदेशक म्हणून काम करते तेव्हा तुम्हीच औषध लिहून द्या असं वारंवार म्हटलं जातं. तर ह्या निमित्ताने मी हे थोडंसं स्पष्ट करू इच्छिते. मनोविकार तज्ज्ञ किंवा सायकायट्रिस्ट, मनाच्या आजारांचा डॉक्टर असं आपण ज्यांना म्हणतो, हे वैद्यकीय क्षेत्रात शिक्षण घेतलेले डॉक्टर्स असतात. एमबीबीएसची डिग्री आणि त्यानंतर एखादा मनोविकार ह्या विषयातला डिप्लोमा किंवा डिग्री त्यांनी घेतलेली असते आणि औषध देण्याची ऑथॉरिटी किंवा ते ज्ञान हे फक्त सायकायट्रिस्टकडे असतं. सो मनाच्या आजारांचं अचूक निदान करून काय पद्धतीची औषधोपचार द्यायचे आहेत ती योजना करणं आणि त्याचे परिणाम समजावून सांगणं, त्या औषधांमधले बदल करणं, हे सगळं सायकायट्रिस्ट किंवा मनोविकार तज्ज्ञ ह्या तज्ज्ञांचं काम आहे. औषधोपचाराने मानसिक तणाव किंवा जी अस्वस्थता आहे ती थोडी कमी व्हायला मदत होते, पण ज्याला आपण स्नायू बळकट करणं म्हणतो किंवा प्रतिकारशक्ती वाढवणं असं म्हणतो, तर त्यासाठी मदत करतात ते समुपदेशक. सो विचारांमध्ये कधी गडबडी होत असतात, एखाद्या गोष्टीकडे बघण्याचे माझे दृष्टिकोन काही वेळा मदत न करणारे असतात, ह्या गोष्टी बदलण्यासाठी आपल्याबरोबर काम करणारा असा जो तो समुपदेशक. सो आपल्याकडे समुपदेशक हे सायकोलॉजी ह्या क्षेत्रातली डिग्री घेतलेले तज्ज्ञ असतात. मानसिक आरोग्याविषयीच्या चाचण्या ज्या असतात वेगवेगळ्या त्या घेणं, त्याच्यावरनं रिपोर्ट्स बनवणं आणि निदान करायला मदत करणं हे सुद्धा काम समुपदेशक करत असतात.
तुम्ही आता गेली अनेक वर्ष या क्षेत्रात काम करताय, तर एक प्रामुख्याने ज्याच्यावर सातत्याने लिहिलं, वाचलं, बोललं जातं तो म्हणजे तणाव. हा तणाव कसा हाताळायचा?
तणावाची अगदी एक सोपी व्याख्या जर आपण बघितली ना, तर एखाद्या गोष्टीला सामोरं जाण्याची माझी क्षमता, माझ्यामध्ये असलेले गुण, कौशल्य आणि त्याच्या विरुद्ध माझ्यासमोर उभं असलेलं संकट किंवा समस्या किंवा जी काही रिक्वायरमेंट आहे ती किती मोठी आहे. सो जेव्हा मला असं वाटतं की माझ्या समोरचं आव्हान आणि ते पेलण्याची माझी क्षमता ह्यात खूपच मोठी दरी आहे, तेव्हा तणाव निर्माण व्हायला सुरुवात होते. हा तणाव शारीरिक पातळीवर, मानसिक पातळीवर आणि मग तो नातेसंबंधांवर असा सगळीकडे परावर्तित व्हायला लागतो. सो ह्या तणावाचा मुकाबला करायचा म्हणजे आपल्याला कामही ह्या तिन्ही पातळ्यांवर करायला हवं. सगळ्यात सोपं म्हणजे वर्तनात आपल्या काय बदल करायला हवेत. बऱ्याचदा जेव्हा मी तणाव अनुभवत असते तेव्हा माझं वर्तन हे कुठल्या तरी टोकाला, कुठल्या तरी व्यसनाधीन होणं, मोबाईल, सोशल मीडिया ह्यासारखी व्यसनं खूप जास्त वाढायला लागतात. अशी माझी कुठली वर्तन शैली आहे की जी मला स्वस्थ राहण्यापासून दूर नेते आहे हे शोधणं, त्याच्यासाठीची योग्य उपाययोजना करणं, मग त्यात ध्यानधारणा, रोजच्या रोज दैनंदिनी लिहिणं, मनन चिंतन ह्या गोष्टींचा मला फायदा होऊ शकतो. भावनांचं नियमन हे एक स्किल आहे, कौशल्य आहे जे बऱ्याचदा आपल्याकडे अजूनही शिकवलं जात नाही. तर त्यातली काही तंत्र शिकून घेणं, वापरायला सुरुवात करणं, त्यामुळे आपल्या ज्या त्रासदायक भावना आहेत त्या कमी करण्यासाठी आपल्याला त्याची मदत होऊ शकते. आणि विचारांमध्ये काही ना आपले दृष्टिकोन किंवा पॅटर्न्स बनलेले असतात, ते जर त्रास देत असतील तर मग ते बदलण्यासाठीचं काम, विचार, भावना आणि वर्तन ह्या तीनही पातळ्यांवर आपल्या तणावाच्या इंटेन्सिटी प्रमाणे काम करणं आणि त्यासाठी योग्य त्या ठिकाणी तज्ञांची मदत घेणं.
हे सगळ्यात महत्वाचं आहे की तज्ज्ञांची मदत घेणं हा जो विषय आहे तो गांभीर्याने घेतला जात नाही. त्या बाबतीत जरा जागरूकता वाढवणं हा खूप महत्वाचा टप्पा असेल या क्षेत्रातला. मी आता आपल्या मुलाखतीच्या शेवटाकडे जाताना तेच विचारणार होते की या क्षेत्रात तुम्ही गेली अनेक वर्ष काम करताय, कुठलं सगळ्यात मोठं आव्हान तुम्हाला जाणवतं?
ग्रामीण भागात ह्याबद्दलची फारशी माहिती नसणं आणि त्यामुळे काही वेगळेच अघोरी उपाय केले जाणं हे सगळं तर घडताना दिसतंच.
हम्म. हम्म. हम्म.
पण अलीकडच्या काळात, कोरोना नंतरच्या काळात जर विचार केला तर मुख्यतः किशोरवयीन मुलांमध्ये मोबाईल टेक्नॉलॉजी, सोशल मीडिया ह्याच्यामुळे निर्माण झालेली अतिप्रचंड आव्हानं दिसत आहेत.
हम्म. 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 हां. हम्म.
म्हणजे फोकस न करता येणं, अभ्यासात मन न लागणं, गेमिंग, पॉर्न ह्यासारखी व्यसनं लागणं, ह्या सगळ्याचा खूपच विस्फोट होताना दिसतो आहे.
हम्म. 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 हम्म.
आपल्या वास्तवापासून खूप दूर ही मुलं जात आहेत.
हम्म.
त्यात कुटुंब पद्धती आजची, आईवडिलांना असणारा वेळ आणि त्यामुळे ती संवादातली दरी वाढते आहे.
हम्म.
हक्काचं बोलावं अशी माणसं कमी होत चाललेली आहेत. किशोरवयीन मुलांमधली ही न दिसणारी मोठी पॅन्डेमिक आहे आणि त्याचा परिणाम आपल्याला येत्या काही वर्षात फार तीव्रतेने जाणवणार आहे.
हम्म. हम्म.
सो हे एक फार मोठं आव्हान आपल्यासमोर आहे असं मला वाटतं.
खूप मोठा हा विषय तुम्ही खरंच मांडलात आणि त्याच्यावर खूप गांभीर्याने आणि खूप प्राधान्याने त्याच्यावर चर्चा करण्याची गरज आहे. म्हणूनच मला असं वाटतं असे जे दिवस आहेत की मानसिक आरोग्य दिन, की त्या निमित्ताने ते क्षेत्र असेल किंवा एखाद्या समाजातलं आव्हान असेल त्यावर चर्चा होते, बोललं जातं आणि थोडं का होईना त्या आव्हानांवर मात करण्याच्या दिशेने वाटचाल तरी सुरू होते आपली. शिल्पाताई, तुम्ही आज आकाशवाणीमध्ये आलात आणि आमच्या श्रोत्यांना अत्यंत सोप्या भाषेत फार महत्वाचं, जसं तणावासारखे विषय असतील तर तो कसा हाताळावा किंवा नेमकं मानसिक आरोग्य म्हणजे काय, त्याची मदत कशी घ्यावी, या सगळ्या विषयावर छान आणि सोप्या भाषेत खूप छान बोललात, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
धन्यवाद.